तर नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचे video आपले जे झाडं आहेत ना, तर त्यांना थोडीशी माती चेंज करणार आहे आणि ना त्यांचे मुळं आहे ना असे थोडेसे मोकळे करणार आहे. म्हणजे काय होईल की झाडांना थोडंसं ऑक्सिजन, हवा वगैरे खेळती राहील. आणि नवीन माती आणलेली काळी, ती पण थोडीशी टाकणार आहे. कुंड्यामधली जी माती ना जुनी, ती पण काढून घेणार आहे आणि त्यात नवीन माती टाकणार आहे. ती video शेवटपर्यंत बघा, खूप असं मस्त आहे. आणि शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक करत जा. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, माती दाखवते आणलेली अगोदर. हे बघा, ही काळी माती आणलेली. हे बघा, इथं टाकली आणून दारातोंडीच. इथं माती घेतलेली.
मी
हा, काय करताय आता?
तुम्ही झाडाला माती टाकणार आहे, खोदकाम करतो थोडंसं झाड.
हा
झाडाची ना माती मोकळी करतो, म्हणजे जरा झाडं मोकळे मोकळे टाकले लवकर मोठे होते, त्याला फुलं लवकर येतात.
हा हा, अजून चांगली वाढ होईल आहे का नाही?
फुलं येते तरी पण यात नाही पाणी टाकलं रे, हे पाणी टाकल्यामुळे नाही येणार,
हा, नाही येईन.
उकरत नाही. लय मुंगी आहे बरं का, तुम्ही हात नका घालू.
हा, नाही नाही. झाडं म्हटले की जीव की प्राण असं आहे. आणि झाडं तर सगळ्यांनाच आवडतात आणि आम्हाला तर प्रचंड प्रमाणात आवडते. आणि मला तर लहानपणापासून झाडांची इतकी आवड का विचारूच नका. पण झालं कसं की जसं माझं लग्न झालं, इथं शहरात आलो, अगोदर आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो आणि म्हणजे रेंटवरती राहत होतो. आणि आता स्वतःचं झालं तर बाहेर तुमचे दाजी काय मला झाडं लावू देत नव्हते. पण मी त्यांना सारखी म्हणायचे, अहो झाडं लावू, झाडं लावू. आणि नंतर आम्ही काय केलं तर बाहेरचं एका सगळं जे आहे ना आपलं अंगण, तर सिमेंटचं होतं. आणि जेव्हा रस्त्याचं काम झालं सगळं फुटलं. आणि मग मी तेव्हा दाजींना म्हटलं की आपल्याला झाडं लावायची आहे आता. आता येवं तेव्हा आपलं सिमेंटचं अंगण तर फुटलेलंच आहे, तर लावू. तरी ते तयार होत नव्हते. पण मग ह्यावेळेस मी काय केलं, थोडंसं मनावच घेतलं. म्हटलं यांचं ऐकायलाच नको. त्यांना पण आवडत आहेत बरं का, आवडत नाही असं नाही. ते तर इतकं जीव लावतात का झाडांना 3-4 टाईम पाणी टाकतात. पण त्यांना वाटलं आपल्या अंगणात जास्त जागा नाही, काही नाही, कशाला लावायचे. मग मी म्हटलं नाही, आपण लावूच, थोडे का होईना लावू. आणि म्हटलं आपल्या देवाला पण कामं येतात, फुलांची झाडं लावू. आणि मला फुलांची झाडं इतकी आवडतात ना का विचारूच नका, लहानपणापासून झाडांची खूप आवड. मग शेवटी हा नाही म्हणता म्हणता तिथं थोडंसं जागा मी त्यांना मागं लागून लागून दाजींच्या करून घ्यायला लावली. आणि बघा आता आपले किती सुंदर अशी झाडं दिसतात ना. आणि ह्या झाडांमुळं काय झालेलं आहे की अंगणाला खूप अशी मस्त शोभा आलेली. आणि खरंच झाडं ही लावलीच पाहिजे, कारण त्यांना पाहून आहे ना मनाला इतकं प्रसन्न वाटतं. जसं लहान बाळाला बघितल्यावर कसं वाटतं तसं त्या झाडांना बघून वाटतं. आणि मला खरंच तसंच वाटतं. आणि असं झाले जेव्हा झाडाला फुल येतं ना तर बघतच राहावं असं वाटतं, इतकं सुंदर फुल दिसतं. आणि आता आपलं अंगण बघा किती सुंदर दिसते, सिमेंटचं वाटा वगैरे केलेलं आहे ना. आणि त्यात ही झाडं, आता हे जे कागद आहे ना कडाने लावलेलं, तर हे पण आपल्याला काढून टाकायचं आहे. पण म्हटलं थोडीशी झाडं मोठी झाली का मग काढून टाकू. आणि बघा दाजीने किती अशी मस्त काळी माती आणलेली आणि ती त्या झाडांना टाकलेली. आणि ते काळी माती जी आहे ना ती शेतामधली आणलेली, त्यामध्ये शेणखत वगैरे त्यांनी नेटकंच टाकलेलं होतं, त्याच्या सगळं त्यांच्या मित्रांनी त्यांना दिलेली आहे. आणि हे बघा झाडाला दाजी पाणी पण टाकताय. आणि आम्हाला इतकं म्हणजे नाही का त्या झाडामुळे एकदम वेगळीच एनर्जी ती. आणि झाड म्हणा, थोडीशी आपली मांजर म्हणा, ह्या गोष्टी आम्हाला सगळ्याला खूप आवडतात घरामध्ये, मुलांना पण मला पण. आणि आत्ता ह्यावड्यामध्ये तर आम्हाला खूपच जास्त गरज आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब येते. अशा काही गोष्टी केल्या ना खूप छान वाटतं. आणि आपल्याकडं भरपूर अशा साऱ्या रिकाम्या बादल्या पण आहेत ज्या वापरात नाही आहे. आणि त्यामध्ये मी सुद्धा आता अजून दाजींना माती आणायला लावणार आहे आणि त्यामध्ये अजून अशी मस्त छान छान झाडं घेऊन येणार आहे आणि ती पण लावणार आहे. आणि खूप असं छान ग्रीनरी करणार आहे, हिरवं हिरवं वातावरण जरा नाही का घराजवळ झाडं असलं का बघितलं का डोळ्याला खूप फ्रेश वाटतं. तर तसं माझं करायचं चाललेलं आहे डोक्यामध्ये विचार. आणि भरपूर सारे 4-5 बादल्या आहेत, कुंडी आहेत 2-3. म्हटलं नाही असं काही नाही का झाड लावण्यासाठी त्यांना सगळंच आपल्याकडं सामानच पाहिजे, जे उपलब्ध आहे घरामध्ये ना त्यामध्ये लावायचं, त्याचा वापर करायचा. असं नाही का आपण आता मार्केटमध्ये जावं लगेच चांगल्या कुंड्याच पाहिजे सगळंच पाहिजे, असं काही नाही. माती आणली आपली साधी शेतातली माती आणली टाकली, बादली घेतली जुनी त्यात टाकली तरी आपलं झाड खूप छान येतं आणि मस्त वाटतं. तर मी आता ना हेच माझ्या डोक्यात आहे, जे माझ्याजवळ उपलब्ध आहे ना त्यातच मी झाडं लावणार आहे आणि मस्त हिरवंगार करणार आहे. आणि नक्की नवीन video येणार आहे तुम्हाला लवकरच, की त्या कुंड्यांमध्ये, कुंड्या म्हणणारच नाही मी, ज्या आपल्या जुन्या घरातल्या नको असलेल्या बादल्या वगैरे वस्तू आहे ना तर त्यामध्ये मी झाडे लावणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला लवकर शेअर करणार आहे. आणि तुम्हाला हा बघा किती सुंदर झाडं दिसत आहेत ना, कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ही झाडं कशी वाटतात, कोणाकोणाला झाडं लावायला आवडतात, कोणाला कोणती झाडं आवडतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. नक्की मला तुमचे उत्तर ऐकायला आवडतील. व्हिडिओला कमेंट करत जा, तुम्हाला हा video कसा वाटला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि video कसा वाटला कमेंट करून सांगा, कमेंट करत जा. आणि बघा आता झालेलं आहे झाडांना पाणी टाकून. आणि आता ह्या पद्धतीने आपले सगळी झाडं जे आहे माती वगैरे टाकून झालेले आहे आणि वर बादलीत झाड आहे ते सुद्धा आपल्याला आता खाली येऊन लावायचं आहे. दीदी चालली क्लासला. तर तुम्ही पाहिलंच असणार आहे का आपण खूप अशी मस्त झाडं लावली. आता खाली जे जमिनीतले झाडं आहे ना त्यांना माती वगैरे टाकलेली आहे. तर आता आपले जे कुंडीतले झाड आहे ना ते लावायचे आणि आता ते पण लावून घेते आणि ते पण तुम्हाला दाखवते. खूप असे मस्त आणि इतकं सुंदर झाड आलेत ना आपले आणि चांगले वाढले. आणि आता चांगला पाऊस झाला ना अजून पटापटा त्यांची मस्त वाढ होणार आहे. आणि एकदम साधं सिंपल जे शेणखत असतं आणि काळी माती शेतातली आणलेली आणि ती टाकलेली आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही, पण मस्त झाडं वाढायला लागले. तर चला ते पण दाखवते कुंड्यामधले आता, ते पण थोडंसं माती बदलते त्यातली पण. आणि आता काय करायचं आपल्या दादू?
कुंड्या खाली आणायचे.
कुंड्या. हा.
कुंड्या खाली आण.
दादू, मी कुंड्या घेऊन येते, मग आपण दोघं जण लावा. चालेल. माझी मदत करायची झाडं लावायला. तुला आवडतं ना?
ते मंगू बघ कशी बघते. मम्मी, हे बघ.
इकडे समोर हे झाड आहे ना, याची मुळे आहे ना ढिल्ल करायला खाली गेले एकदम.
हो का?
त्यात झाले.
आणि आता आपली झाडं लावून झाली आहेत. हे बघा, असं गुलाबाचं झाड आहे जे कुंडीमधलं ते मी लावलेलं आहे पुन्हा. आणि थोडीशी तुम्हाला वाटत असेल तर दाटी झालेली आहे, तर नाही, झाडं तुटक तुटक आहे, पण ते काय झालेलं आहे थोडेसे असे पांगून पांगून आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं खूप दाट झालेलं आहे. आणि आता मी काय करत आहे, सगळे जे झाड आहे ना दोरीने व्यवस्थित बांधते की म्हणजे ते काय होईल, सरळ वरती जाणार, इकडं तिकडं पांगणार नाही. आणि हे बघा, ह्या पद्धतीने मी सगळे झाड आहे दोरीनं बांधून घेते. आणि काही झाडावरती काय होतं, मुंग्या पण होतात ना, आणि दाजींना तितक्या मुंग्या चावल्या ना त्यांच्या हाताला अशी गांधडच आली लगेच. तर मग मला ते म्हणले होते तू जरा जपून कर जा, नाही तर तुला पण मुंग्या चावतील. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने मी ना झाडं सगळी जे आहेत ना मस्त बांधून दिलेली आहेत बघा. आणि आता मस्त असे उंच वरती जातील. तरी दादू मला म्हणत होता, मम्मी माझ्या कमरा इतके झाडं झालेली इथं. आता झाडं वगैरे लावून झाली, पोते वगैरे आहेत ना ते सगळे लावून झालेले आहेत. आणि आपण काही काम करा, पसारा हा होतच असतो. तर बघा सगळीकडे माती वगैरे झालेली आहे अंगणामध्ये. आता मस्तपैकी खराटा घेते आणि चांगलं झाडून घेते सगळी माती. आणि खूप असं सुंदर अंगण दिसत आहे आपलं बघा. आणि इथून ही जी आहे तर आपली कॉलनी आहे बघा, किती सुंदर दिसते, खूप छान वाटते इथं करमतं. आणि बरोबर आपलं कॉलनीच्या मधोमध घर आहे. आणि आता हे बघा सगळं झाडून वगैरे घेतलं, झाडल्याच्या नंतर लगेच सुंदर दिसायला लागलं, खूप फ्रेश वाटतं, मस्त वाटतं. आणि तुम्हाला सुद्धा कसं वाटलं नक्की सांगा. आमची कॉलनी, आपला अंगण जे आहे वट्टा बनवलेला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता दादू म्हणतो मम्मी मी पाणी देते, तर म्हटलं दे चल तू पक्क दे ना. त्यांना तर मुलांना, आणि खरंच आपल्या मुलांनासुद्धा ही आवड झाली पाहिजे. आतापासून त्यांना जर अशी थोडीशी वेगळी आवड केली ना, ते बरोबर त्यांना मोठ्यापणी सवय लागते, ते सांगण्याची पण त्यांना काही गोष्टीची गरज येत नाही.
तशी झाडं लावून झालेत आणि एकच गुलाबाचं झाड लावायला इतका वेळ लागला. आणि दुपारीच लावायचे होते झाडं, पण काय झालं खूप ऊन असतं आणि म्हटलं उन्हामुळं नको, थोडंसं ऊन उतरू देऊ आणि मग लावू. आणि आता ऊन उतरले तर ते गुलाबाचं झाड निघता निघाना. आम्हाला बादलीमध्ये काय होतं, आम्ही मोठी बादली आहे ना, तर ते खाली लावलेलं होतं, एकदम खाली गेले ते मुळं त्याचे, कारण भरपूर वर्षापासूनचं झाड होतं ते. आणि मग त्याला आता मोकळं केलं, थोडीशी 2-3 मुळं अशी खाली खुडलेले, दोन झाडं होते गुलाबाची एका बादलीमध्ये. आणि त्या बादलीमुळं काय झालं होतं, भरपूर दिवसाची माती होती आणि त्यामुळे ते झाड आहे ना असं वाढत नव्हतं. म्हटलं आता त्या बादलीतली माती चेंज करते आणि त्यात दुसरं झाड लावते. आणि हे जे गुलाबाचं झाड आहे ना, तर ते आपल्या अंगणामध्ये लावलेलं आहे. आणि आता खूप मस्त, आता लवकरच त्याचं तुम्हाला ते दाखवते चांगलं फुटलं का. आणि नक्की ते जीव धरण, कारण मुळं आहेत त्याला. आणि तशी काडी लावली तरी येते गुलाबाची, ते तर मुळं पण आहे त्याला. आणि आता बादलीमध्ये कोणते झाडं लावू नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा video कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.